जेवण बनवलं नाही म्हणून दारूच्या नशेत पत्नीची हत्या, पेण तालुक्यातील घटनेने खळबळ. पेण तालुक्यातील शहापाडा धरणाच्या परिसरात जेवण न बनवण्याच्या भांडणातून आणि गावठी दारूच्या नशेत पतीने पत्नीचे भिंतीवर डोके आपटून ठार मारल्याची घटना घडली आहे. या प्रकरणातील आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पेण पोलीस ठाणे हद्दीत मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास शहापाडा धरणाच्या परिसरात एका कुटुंबातील पती आणि पत्नीमध्ये जेवण बनवण्यावरून वाद झाला. दारूच्या नशेत पतीने पत्नीबरोबर भांडण करून हाताबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय भिंतीवर आपटून जीवे ठार मारले. या प्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे करत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.